नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या विजयाप्रित्यर्थ कुंभोज इथे विजय मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज इथं महायुतीचे उमेदवार डॉक्टर दलित मित्र अशोकराव माने यांच्या विजयानिमित्त भारतीय जनता पार्टी शाखा कुंभोज यांच्या वतीने मोटारसायकल रॅली काढण्यात आली. भाजप कार्यालयासमोर गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. दीपक चौक व आदिनाथ चौक इथे फटाके फोडण्यात आले. भाजपचे शहराध्यक्ष संभाजी चव्हाण, उपाध्यक्ष कुमार कोळी, जवाहर कारखान्याचे चेअरमन बाबासाहेब चौगुले, अनिकेत चौगुले, अनिल शिंदे, दीपक माने, प्रवीण नकाते, सचिन खोत, उदय शिंदे, किरण खोत, प्रवीण कोळी, प्रवीण भानुसे, राहुल माळी, धैर्यशील माने, विपुल चौगुले, रावसाहेब घाडगे, संजय भट्टे, अभिषेक मुळीक, प्रवीण कुंभार, बाजीराव चौगुले, महादेव माने, राहुल कत्ते, प्रकाश वाईकर, सुदर्शन झलगे, अनिल चौगुले, स्वप्नील चव्हाण, बंडू चव्हाण, सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख व भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभाग झालेले होते.